आज परळी तालुक्यातील टोकवाडी हे गाव या ठिकाणी आर आर आबा पाटील स्मार्ट गाव म्हणून या ठिकाणी टोकवाडीची निवड झालेली आहे. आमचं खरोखरच भाग्य आहे पूर्ण परळी तालुक्याचं आणि या टोकवाडी गावामध्ये आमच्या वहिनीसाहेब आदरणीय गोदावरीताई राजारामजी मुंडे तसे या ठिकाणी डॉक्टर राजारामजी मुंडे साहेबांनी या ठिकाणी अनेक वर्षांना या ठिकाणी गावामध्ये स्वच्छता केली आणि असंख्य या ठिकाणी गोरगरिबांना मदत केली आणि आज कंटिन्यू या ठिकाणी गावामध्ये स्वच्छता या म्हणून या ठिकाणी पूर्ण विभागामध्ये तृतीय नंबर आणि बीड जिल्ह्यामध्ये द्वितीय नंबर आलेला आहे. आणि या लावीच्या आमच्या आमचे फपाळ या ठिकाणी ज्या विकासनामा आहे त्या लावीच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, या महा आपल्या परळी तालुक्यामध्ये चांगलं काम या ठिकाणी आदर्श काम या ठिकाणी टोकवाडीमध्ये या ठिकाणी केलेलं आहे. म्हणूनच या ठिकाणी आमच्या वहिनी साहेबांनी अतिशय आणि गावकऱ्यांनी पूर्ण ग्रामपंचायतीने सहकार्य केलेलं आहे. अतिशय चांगलं काम केल्यामुळं या महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. खरोखर त्यांचा मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो. आमच्या या ठिकाणी त्यांची विशेष उपस्थिती आहे. आमचे तालुक्याचे राष्ट्रवादी तालुक्याचे तालुकाध्यक्ष वैद्यनाथराव सोळंके, उपनगर अध्यक्ष आमचे रवींद्रभाई परदेशी, मार्केट कमिटीचे संचालक या ठिकाणी माननीय श्री जयपालजी लाहोटी, नगरसेवक जालिंदरजी नाईकवाडे, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय श्री सुरेश अण्णा टाक या ठिकाणी ज्यांची विशेष उपस्थिती आमच्या या कार्यक्रमाला आहे. सत्कार प्रसंग उपस्थित आमचे आदरणीय मामा या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या तालुका अध्यक्षा या ठिकाणी राधाबाई जायभाये त्यांच्या सुकन्या आमच्या बडेताई या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय या ठिकाणी ज्यांना या ठिकाणी आमचा परत तालुक्यात भूषण या ठिकाणी आमच्या वहिनी साहेब यांना या ठिकाणी गोदावरीताई मुंडे यांना या ठिकाणी आदर्श सरपंच म्हणून या ठिकाणी सुंदर का गाव या ठिकाणी केल्याबद्दल सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सत्कार करत आहोत. धन्यवाद. आपल्याला या ठिकाणी पुढील वाटचाल या ठिकाणी कोटी कोटी शुभेच्छा. आपल्या हातून असंच या ठिकाणी गावाचं कार्य कार्य होत राहो, गावाचा विकास होत राहो, असंच या ठिकाणी मी प्रभू वैद्यनाथ चरणी प्रार्थना करतो. आपल्याला काम करण्याची शक्ती या ठिकाणी लाभो असंच या ठिकाणी धन्यवाद. आपण या ठिकाणी खूप मोठा पुरस्कार घेतला. आम तुमचं भाग्य आमचं आहे तर आमच्या परत तालुक्यात वैभव तुमच्यामुळे या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी आम्ही या पर्यटकांच्या वतीनं, अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी माननीय श्री धनंजय मुंडे साहेबांच्या हस्ते आपला सन्मान झाला. हे म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं वैभव, कारण ज्यांचे या ठिकाणी महाराष्ट्राचे आपले कृषी मंत्री त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपला सन्मान झालेला आहे. तुमच्या या ठिकाणी कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद. आपल्या पुढे वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.